लग्नाची कथा भाग 34. लड़कियां तीन थी और लड़के दो थे. निकलते टाइम पे एक लड़का फ़ोन पे बात कर रहा था. उसकी फ़ोन पे किसी से बात हुई. फिर दूसरा लड़का और वो तीन लड़कियां कार में बैठ के निकल गए और जो फ़ोन पे बात कर रहा था वो लड़का वापस अंदर चला गया है. अभी तक वो वापस नहीं आया है. सुरक्षा रक्षकाने थोड्या वेळापूर्वीच हे सर्व पाहिलं होतं, त्यामुळे त्याने सर्व आठवून आठवून अर्णवला सांगितलं. अंकल, मुझे आप इस रेस्टोरेंट के बारे में कुछ बता सकते हो क्या? मतलब यहाँ पे रहने के लिए कुछ रूम वगैरह मिलते हैं क्या? हाँ हाँ, मिलते हैं ना, वो पिछली साइड में रूम है. Thank you uncle, म्हणत विहान धावतच पाठीमागच्या बाजूला गेला. भाग 33वरून आता पुढे. मागच्या बाजूला लोखंडी जिना होता. त्यावरून वरती गेल्यानंतर 7-8 रूम एका लाईनीतच होत्या. विहान प्रत्येक रूमच्या दरवाजाजवळ उभा राहून आतून येणाऱ्या आवाजाचा कानोसा घेत होता. 2 रूम तर रिकाम्याच होत्या. तिसऱ्या रूमच्या बाहेर तो उभा होता. तितक्यात, प्रेम सोड मला, बाजूच्या रूममधून आकांक्षाच्या ओरडल्याचा आवाज त्याच्या कानावर पडला. त्याने चलाखी करत दरवाजावर जोरात लात मारली. तसा तो दरवाजा खाडकन उघडला गेला. समोरचं दृश्य पाहून विहानच्या तळपायाची आग मस्तकात गेली. तो विजेसारखा धावत प्रेमजवळ गेला आणि त्याला एका फटक्यात आकांक्षापासून बाजूला केलं. ती रडतच विहानच्या गळ्यात पडली. त्याचा चेहरा रागाने लाल झाला होता. त्याला यायला थोडा जरी उशीर झाला असता तर आकांक्षाच्या इज्जतीचं काय झालं असतं याचा विचार पण करवत नव्हता. अक्षू, तू ठीक आहेस ना? तो तिचा चेहरा ओंजळीत घेत म्हणाला. हं. त्याच्या डोळ्यात पाहत तिने होकारार्थी मान डोलावली. रडून लाल झालेले डोळे आणि तिचा उतरलेला चेहरा पाहून त्याच्या डोळ्यात रागाचा ज्वालामुखी भडकला. थांब तू, मी आता याला असा सोडणार नाही. काय समजतोय काय तू स्वतःला? तिने एकदा तुला नकार दिला होता ना? तुझी हिंमतच कशी झाली तिच्यावर जबरदस्ती करून इकडे घेऊन यायची? विहानने त्याची कॉलर पकडून त्याला एक जोरदार पंच मारला. रोज जिम करून कसलेल्या हातांचा एका ठोशातच प्रेम भुईसपाट झाला. त्याने पुन्हा त्याची कॉलर पकडून त्याला उभं केलं. आता त्याने चांगलाच प्रेमला बुकलायला सुरुवात केली. विहानने त्याला चांगलाच तुडवून काढला. प्रेम आता त्याची माफी मागत त्याच्या पायाशी लोळण घेत होता.
तुला माफ करू? एकदा तुला माफ केलं आणि तू काय केलंस? तिने सर्व विसरून तुला एकदा माफ केलं होतं ना, तरीही तू तिच्याशी असा वागलास का? तुला आता पोलिसांच्या स्वाधीन केल्याशिवाय मी शांत बसणार नाही. हे घे विहान. विहानने पुन्हा त्याच्या पोटात पंच दिला. आता मात्र प्रेम चांगलाच कळवळत होता. माफ कर म्हणून विहानच्या समोर गयावया करत होता. माझं चुकलं, मला एकदा माफ कर, प्लीज पोलिसांना नको बोलावूस. विहानने मात्र त्याच्याकडे बिलकुल लक्ष दिलं नाही. आणि अजून एक सांगतो, ते कान उघडून ऐक. तिचं आणि माझं देवा ब्राह्मणाच्या साक्षीने लग्न झालं आहे. ती माझी लग्नाची बायको आहे. पुन्हा जर तिच्याकडे नजर वर करून पाहायची हिंमत केलीस ना, तर तुझे हे दोन डोळे बुबुळासोबत काढून तुझ्या हातात देईल. विहान त्याच्या डोळ्यात पाहत म्हणाला. प्रेम तर त्याचं बोलणं ऐकून शॉकच झाला. तिथून त्याची कॉलर पकडून विहान त्याला गेटजवळ ओढतच घेऊन आला आणि त्याला वॉचमनच्या पायाजवळ ढकलून दिलं. यही है ना वो लडका? विहान वॉचमनला विचारत होता. जी साहब, वॉचमन होकारार्थी मान डोलवत म्हणाला. पोलीस रिमांडवर घेतील ना, तेव्हा तुला अक्कल येईल, तो आकांक्षाला जवळ घेत म्हणाला. अजूनही ती थरथरत होती. तिच्या डोळ्यांतून अश्रू वाहत होते. अर्णव, मला त्याने मारलं, आकांक्षा नशेत वाकडं बोलत गालावर हात ठेवून त्याच्या कुशीत शिरत म्हणाली. तिचं बोलणं ऐकून त्याला धक्काच बसला. म्हणजे याने तुला ड्रिंक पण पाजलं? त्याचे डोळे रागाने लाल झाले. तुला लाज वाटत नाही का? तिला ड्रिंक पाजून तिच्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करत होतास? त्याला चार शिव्या हासाळत त्याने पुन्हा त्याला एक जोरदार मुक्का मारला. तसा प्रेम माफ कर म्हणून पोट धरून कळवळत जमिनीवर पडला. तो पुन्हा त्याला मारायला त्याच्यावर चवताळून गेला. तसं सुरक्षा रक्षकाने मध्ये येऊन विहानला शांत केलं. मॅनेजर वगैरे सर्व धावत आले. त्याने घडला प्रकार मॅनेजरला सांगितला. हे असे प्रकार तुमच्या रेस्टॉरंटमध्ये घडेपर्यंत तुम्ही काय झोपा काढता का? म्हणत आता त्याचा मोर्चा त्याने मॅनेजरकडे वळवला. सॉरी साहेब, मॅनेजर रजिस्टर चेक करत म्हणाला. अहो साहेब, याने तर बर्थडे पार्टीसाठी रूम बुक केली होती. कपलसाठी रूम द्यायची असेल तर आम्ही त्यांची सर्व माहिती घेऊनच मग राहायला रूम देतो, मॅनेजर विहानला सांगत होता.
मॅनेजरने लगेच पोलिसांना फोन केला. माफ करा साहेब, आमच्याकडे याआधी असा काहीच प्रकार घडला नाही, पण याने दिलेल्या खोट्या माहितीमुळे मॅडमांना त्रास झाला, त्यासाठी आम्ही दिलगिरी आहोत. मॅनेजर विहान पुढे हात जोडत म्हणाला. आकांक्षा अजूनही रडतच होती. तो तिला जवळ घेऊन तिला शांत करत होता. ती अजूनही वतरत होती. थोड्याच वेळात पोलीस आले. विहानने झाला प्रकार सर्व पोलिसांना सांगितला. इन्स्पेक्टर साहेबांनी प्रेमला शिवी दिली. सरनाईक साहेब, तुम्ही काळजी करू नका. आता याची गरमी कशी उतरवायची ती आम्ही बघतो, म्हणत त्याने प्रेमला ताब्यात घेतलं. त्यानंतर दोघे पण तिथून जायला निघाले. आकांक्षा अजूनही धडपडत चालत होती. आयुष्यात कधी ड्रिंक न केलेल्या आकांक्षाला आता त्या हॉट ड्रिंकची चांगलीच नशा चढली होती. विहान तिला धरून गाडीपर्यंत घेऊन आला. थोडा वेळ दोघे पण गाडीत शांतच बसून होते. तो तिला कुशीत घेऊन तिच्या डोक्यावर हात फिरवत तिला शांत करत होता. थोड्या वेळात पूर्वीचा प्रकार आठवून त्याच्या अंगावर काटा आला. मी जर वेळेवर पोचलो नसतो तर आज काय झालं असतं? त्याने तिला घट्ट मिठीत सामावून घेतलं. ती पण आता शांत झाली होती. ड्रिंकच्या नशेत असल्यामुळे झाल्या प्रकाराचं तिला गांभीर्य नव्हतं. ती लहान मुलाप्रमाणे त्याच्या कुशीत शांत बसली होती. विहान, मला भूक लागली आहे, ती क्यूट फेस करत पोटावरून हात फिरवत म्हणाली. त्याला आधी तर तिच्याकडे पाहून हसू आलं. किती निरागस दिसते आकांक्षा, तो मनातच म्हणाला. अरे, ही गोष्ट तर माझ्या लक्षातच आली नाही. चल, आपण इथेच जेवण करू, नंतर घरी जाऊया. तो पण आता शांत झाला होता. त्यानंतर दोघे त्याच रेस्टॉरंटमध्ये गेले. एक रिकामं टेबल पाहून तो आकांक्षाला तिकडे घेऊन गेला. बोल, तुला काय खायला आवडेल? आपण सर्व तुझ्या आवडीचं ऑर्डर करूयात, विहान मेनू कार्ड पाहत म्हणाला. मग मला तर सर्व आवडतं, पण आज तू तुझ्या आवडीचंच घे, ती नशेत वाकडं बोलत होती. थोड्या वेळाने त्याने जेवण ऑर्डर केलं. तिला खूप भूक लागली होती. जेवण टेबलवर येईपर्यंत तिला दम निघत नव्हता. विहान मात्र समोर बसून तिच्या चेहऱ्यावरची आतुरता पाहून गालातच हसत होता. तोवर त्याने आईला फोन करून यायला लेट होईल म्हणून सांगितलं.
अरे विहान, कधी येणार तो वेटर जेवण घेऊन? आकांक्षा तोंड बारीक करत म्हणाली. येईल एवढ्यात, थांब जरा, तो तिचा हात हातात घेत म्हणाला. थोडा वेळ दोघे पण शांतच होते. तेवढ्यात वेटर जेवण घेऊन आला. जेवण आल्याबरोबर आकांक्षा लहान मुलाप्रमाणे पटापट खाऊ लागली. काय करणार, दुपारी ते दोघे बाहेर गेले तेव्हा तर दोघे पण तहान भूक विसरूनच गेले होते. त्यानंतर घरी जाऊन पण ती चेंज करून लगेचच इकडे आली आणि त्यात ते ड्रिंक घेतल्यामुळे तिच्या पोटात अजूनच आग पडली होती. विहान मात्र मित्राच्या घरी नाश्ता करून आला होता. तो हातावर हनुवटी टेकवून तिच्याकडे एकटक पाहत होता. तिला भूक लागली होती, त्यामुळे तिचं मात्र त्याच्याकडे लक्ष पण नव्हतं. थोड्या वेळात जेवण करून दोघे पण बाहेर आले. आता तिच्या पोटात भर गेल्यामुळे ती चांगलीच तरतरीत झाली होती. डोक्यात ड्रिंकचा नशा होतीच. विहान, थांब ना जरा, ती त्याचा हात खेचत म्हणाली. आता काय, घरी जायचं नाही का आपल्याला? का इथंच राहायचंय? जाऊया ना, पण त्याआधी मला तुझ्याशी बोलायचं आहे. अक्षू, आपल्याला किती उशीर झालाय पाहिलंस का? आपण घरी गेल्यानंतर रात्रभर बोलत बसूया. नाही, मला आत्ताच बोलायचंय तुझ्याशी. आकांक्षा शब्दावर जोर देत लहान मुलांप्रमाणे एका जागेवर हट्ट करत उभी राहून म्हणाली. बरं बोल, तो गाडीला पाठ टेकवून उभा राहत म्हणाला. असं नाही, मला तू म्हणाला. मध्येच थांबली आणि त्याच्या डोळ्यात पाहू लागली. काय झालं, बोल ना, तो म्हणाला. असं नाही, असं नाही, तसं नाही. तुझं आता हेच नाटकं चालणार का? कारण मॅडम तुम्ही हवेत आहात ना, आणि तू या अवस्थेत बोलणार म्हटल्यावर आपल्याला रात्र इथंच काढावी लागेल. चल घरी जाऊन बोलूया आपण, विहान तिला गाडीत बसवत म्हणाला. त्यानंतर तो ड्रायव्हिंग सीटवर बसला आणि गाडी स्टार्ट केली. हां, आता बोल, काय बोलायचं होतं? मी ऐकतोय, विहान समोर पाहत म्हणाला. विहान, तू तू किती चांगला आहेस आणि मी तुला खूप त्रास देते ना? त्याने एक वेळ तिच्याकडे पाहिलं. तिची नशेत बडबड चालूच होती. आज ती मनातलं सर्व बोलत होती. बोलता बोलता मध्येच म्हणाली, विहान खरंच मी तुला खूप त्रास दिला, मला माफ कर ना. ती त्याची माफी मागत होती. तो मात्र गालात हसत तिची बडबड एन्जॉय करत होता. थोड्या वेळात गाडी बंगल्याच्या गेटमधून आत आली. त्याने गाडी लावली. तसा त्याच्या मनात विचार आला, आता ही बया रूममध्ये जाईपर्यंत तरी शांत राहते की नाही.
चल आकांक्षा, उठ आता, घर आलं. ती मात्र अजूनही तशीच बसून होती. आकांक्षा, उतर ना आता खाली. एवढा वेळ तर बडबड करून माझे कान चावत होतीस आणि आता काय झालं? बोलत बोलत बाहेर येऊन त्यानं तिच्या बाजूचा डोअर ओपन केला. ती डोळे मिटून गप्प पडली होती. त्याला वाटलं तिला झोप लागली. बरं झालं ही झोपली आता. आता हिला असंच उचलून रूममध्ये घेऊन जाता येईल, म्हणजे कसला आवाज होण्याचा विषयच नाही आणि कोणाला काही समजणार पण नाही. विचार करत त्यानं तिच्या मानेखाली हात लावून तिला उचलायला पुढे होणार तशी ती कसं फसवलं म्हणत मोठमोठ्याने हसत टाळ्या वाजवायला लागली. अगं माझी आई, हळू हळू, घरातले उठतील आणि तुला जरी या अवस्थेत पाहिलं ना तर तुझ्या आधी माझी शाळा घेतील, विहानने इकडं तिकडं पाहून घाबरत म्हणाला. मग मला तू उचलून घे, ती आता हट्ट करत म्हणाली. मग मी तेच करत होतो ना, चल म्हणत त्याने अलगद तिला आपल्या हातावर उचलून घेतलं. तिला आता मजा वाटत होती. ती हळू आवाजात त्याच्याकडे पाहून हसत होती. मॅडमला नशेत आहेत म्हणून सर्व सुचते, अजून काय काय आज करायला सांगते कोण जाणे, विहान मनातच तिच्या हसऱ्या चेहऱ्याकडे पाहून म्हणाला. तेवढ्यात ती टुनकन उडी मारून खाली उतरली आणि पोर्चमध्ये झोपाळा होता त्यावर जाऊन बसली. अगं बाई, हळूहळू. अरे देवा, आता ही दंगा करते की काय? विहान डोक्याला हात लावून तिच्याकडे बघत होता. तोवर ती पुन्हा त्याच्या जवळ येत म्हणाली, विहान मला झोका दे ना. हा चल, मी तुला झोका देतो, पण अजिबात आवाज करायचा नाही. हो बरं बरं, ती अगदीच हळू आवाजात त्याच्या कानाजवळ जात म्हणाली. तो गालातच हसत, आज काय हौस करून घ्यायची तेवढी घे, तोंडातल्या तोंडात पुटपुटत म्हणाला. काय? ती त्याच्यावर नजर रोखत म्हणाली. काही नाही, चल तुला मी झोका देतो, म्हणत तो तिला झोपाळ्याजवळ घेऊन गेला. ती झोपाळ्यावर बसली आणि तो तिला झोका देत होता. 4-5 झोके घेऊन झाल्यावर ती अचानक त्याला म्हणाली, विहान झोका थांबव. तो पण लगेच थांबला. विहान, मला तुझ्याशी बोलायचं होतं, ती शब्दावर जोर देत म्हणाली. हां बोल ना, तो म्हणाला. तू पण इथं बस ना माझ्या बाजूला, ती त्याचा हात पकडून त्याला खेचत म्हणाली. बरं बाई बसतो, म्हणत आता तो पण तिच्या बाजूला बसला. तिने पाय हलवला तसा झोपाळा हलला. पुन्हा ती काय बोलायचं आहे ते विसरून हळूहळू झोके घेऊ लागली. विहान, आपल्या दोघांचा झोपाळ्यावर बसलेला तू तुझ्या मोबाईलमध्ये फोटो काढ ना.
बरं म्हणत विहानने दोघांचा एक फोटो घेतला. दे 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 आता माझ्याकडे, मी या बाजूने घेते, ती त्याच्या हातून फोन घेत म्हणाली. आकांक्षा नशेत निव्वळ वेडापणा करत होती, पण विहानला तिचा हा वेडेपणा खूप आवडत होता. तो पण ती म्हणेल तसं वागत होता. कारण तिचं हे निरागस रूप पुन्हा कधी पाहायला मिळेल की नाही माहीत नव्हतं. हां, घेतलास का फोटो? तो तिच्याकडे पाहत म्हणाला. विहान, मला तुझ्याशी बोलायचं आहे, ती पुन्हा मध्येच आठवत म्हणाली. बोल, मी ऐकतोय, तो तिच्याकडे पाहत म्हणाला. विहान, सॉरी, मी तुला आत्तापर्यंत खूप छळले ना? ती स्वतःचे कान पकडून त्याच्याकडे पाहत म्हणाली. तिचा तो क्यूट फेस पाहून तो तिच्याकडे पाहतच राहिला. आणि एक, तू तू मला म्हणाला होतास ना की तू उत्तर दिलं नाहीस, ती त्याच्या जवळ जात म्हणाली. आता त्याला समजलं की हिला मगापासून काय बोलायचं होतं. हो गं, तू तर मला मगाशी काहीच उत्तर दिलं नाहीस, तो पण आठवत म्हणाला. हो हो, तेच तर, तुला उत्तर हवं होतं ना? आहे ना विहान, माझं पण तुझ्यावर खूप प्रेम आहे. मला ना तू खूप म्हणजे खूप आवडतोस. I love you, खूप खूप लव्ह you Vihaan, ती उठून उभी राहून त्याच्या गालावर किस करत म्हणाली. तसा तिच्या मऊ गुलाबी ओठांच्या स्पर्शाने त्याला विजेचा झटका बसला. त्याच्या हृदयाची धडधड वाढली. तिचा तो गंधाडलेला श्वास त्याच्या श्वासात मिसळत होता. तिला भान नसलं तरी तो भानावर होता. त्याला आता स्वतःला सावरणं खूपच अवघड जात होतं. तो सावरतोय ना सावरतोय तोवर तिने लगेच त्याच्या दुसऱ्या गालावर आपल्या ओठांचे ठसे उमटवले आणि क्षणात त्याचा चेहरा पाहून ती हसायला लागली, कारण तिच्या ओठांचे ठसे त्याच्या दोन्ही गालावर उमटले होते. ते पाहून ती हसत होती. तिचं ते नशिली हसू पाहून तो अजूनच बेधुंद होत होता. त्याच्याही नकळत त्याने तिला जवळ खेचलं. तिच्या ओठांवर ओठ टेकवणार एवढ्यात ती त्याच्याकडे पाहून मोठमोठ्याने हसायला लागली. अगं हळूहळू म्हणत त्याने तिला शांत केलं. पण ही अशी माझ्याकडे पाहून का बरं हसते? तो स्वतःला सावरत उठून बाजूला जात तो चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह आणत काय झालं म्हणून तिच्याजवळ विचारत होता. ती पुन्हा त्याच्याजवळ गेली आणि तिने त्याच्या कपाळावर किस केलं आणि पुन्हा त्याच्याकडे पाहून हसू लागली. ती आता त्याच्या पूर्ण चेहऱ्यावर किस करत होती आणि त्याच्या चेहऱ्याकडे पाहून हसत होती. पण त्याला मात्र आता स्वतःला सावरणं कठीण होऊन बसलं होतं. तो दोन्ही हातांच्या मुठी आवळून स्वतःवर कंट्रोल करत होता.
ती मात्र नशेत मजा घेत होती, पण तो बिचारा पुरता बेहाल झाला होता. अगं काय झालं, अशी का हसतेस? तो स्वतःला सावरत म्हणाला. ती त्याच्यापुढे मोबाईल धरत म्हणाली, हे बघ. त्याने निरखून पाहिलं तर त्याच्या पूर्ण चेहऱ्यावर तिच्या ओठांचे ठसे उमटले होते. त्याने पण तसाच स्वतःचा सेल्फी काढायचा म्हणून कॅमेरा ऑन करायला गेला तर आधीपासूनच कॅमेरा सुरू होता. नीट पाहिलं तर त्याला समजलं, मगाशी आकांक्षाने फोटो काढायला म्हणून फोन घेतला तेव्हा तिच्याकडून व्हिडिओ रेकॉर्डिंग सुरू झाले होतं आणि जे पण काय नशेत ती बडबडत होती ते सर्व मोबाईलमध्ये रेकॉर्ड झालं होतं. विहानने ते डिलीट करायला जाणार एवढ्यात त्याला कल्पना सुचली. अरे, उद्या ही शुद्धीत आल्यावर तिला हा व्हिडिओ दाखवला तर किती मजा येईल. चला सकाळपर्यंत ठेवावाच हा व्हिडिओ, असं म्हणत त्याने तो व्हिडिओ सेव्ह करून ठेवला. त्यात काही नीट दिसत नव्हतं, पण ती नशेत जे काही बोलत होती ते मात्र बरोबर रेकॉर्ड झालं होतं. त्यानंतर त्याने स्वतःची एक सेल्फी पण काढली. गालातच हसत त्याने फोन ठेवून दिला. आकांक्षा चल ना आता. ती तोंड फुगवून बसली होती. काय झालं गं, अशी तोंड फुगवून का बसलीयस? तू तू मला I love you बोललाच नाहीस, ती म्हणाली. असं होय? I love you, I love you so much my sweetheart, तो तिच्या कपाळावर किस करत म्हणाला. तशी ती त्याच्या मिठीत शिरली तसे त्याचे हार्टबीट वाढले. तो स्वतःला सावरत, ओके, आता तरी आतमध्ये जाऊया का? आणि हो, आपल्या रूममध्ये जाईपर्यंत एकदम शांत राहायचं, तोंडातून एक शब्द पण काढायचा नाही. बरं, तिने मान डोलवत हो म्हणाली. पण तू मला उचलून घे ना, ती लहान मुलाप्रमाणे लाडात येत म्हणाली. बरं बाई, घेतो उचलून, पण मध्येच खाली ठेवलं तर गोंधळ घालू नकोस. नाही, ती लहान मुलाप्रमाणेच मान डोलवत म्हणाली. याने तिला हातावर उचलून घेतलं आणि हळूहळू दबक्या पावलांनी घरात प्रवेश केला. सर्व रूमच्या लाईट बंद होत्या. हॉलमधील झिरो बल्बच्या मंद प्रकाशातून तो तिला हातावर उचलून घेऊन एक एक पाऊल जपून टाकत जिना चढत होता. ती मात्र त्याच्या कुशीत झोपाळ्यावर बसल्याप्रमाणे मजा घेत होती. थोड्या वेळाने तो तिला घेऊन रूममध्ये पोहोचला. तिला हळूच बेडवर ठेवून तो आता चेंज करायला गेला. तो चेंज करत आकांक्षाच्या वेडेपणाचा विचार करत होता. ती सध्या तरी हवेत होती, त्यामुळे मनात येईल तशी वागत होती. तिचं तर ती शुद्धीत असली तर अशी वागली नसती. पण आज ती खूप क्यूट वाटत होती, अगदीच लहान मुलीप्रमाणे. तिचं निरागस रूप आणि तिचं ते propose चं उत्तर आठवून त्याला तिला मिठीत घ्यावीशी वाटत होतं. पण मी जर वेळेवर आलो नसतो तर काय होऊन बसलं असतं?
त्याला आता त्या गोष्टीचा विचार पण करवत नव्हता. थोड्या वेळाने तो बाहेर आला. ती अजून पण बडबड करत होती. बोलता बोलता मध्येच जांभई देत होती. तिच्या डोळ्यावर तर झोप आली होती, पण तोंड मात्र सुरूच होतं. तो बाजूला उभा राहून तिच्याकडे पाहत होता. अगदी लहान मुलीप्रमाणे ती वागत होती. ते पाहून त्याला हसू आलं. अजूनही ती त्याला प्रश्न विचारून हैराण करत होती. त्याच्या डोळ्यावर पण झोप आली होती. त्याने एक वेळ घड्याळाकडे पाहिलं. रात्रीचे 3 वाजत आले होते. आकांक्षा, झोप ना आता, तुला बघ किती झोप आली. विहान, मी ना आता इथं बेडवर तुझ्या बाजूलाच झोपणार. मी तुला I love you पण बोलली ना, ती शब्दावर जोर देत म्हणाली. त्याला मात्र तिचं बोलणं ऐकून हसू आलं. खरंच वेळी आहे, तो तिला जवळ घेत म्हणाला. त्यानंतर दोघे पण एकमेकांच्या कुशीत बेडवर झोपून गेले. तुम्हाला हा भाग कसा वाटला नक्की सांगा आणि आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघत रहा bindass girl Marathi stories. Please like, share and subscribe. Thanks for watching.